नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरतीचा आज पहिला पेपर झालेला आहे आणि त्याची शिफ्ट सुद्धा पार पडली. आपल्याला माहितीच आहे की पेपरला सुरुवात झालेली आहे आणि एक एक दिवशी पेपर जे आहेत ते सुरू आहेत. तर आज पहिलाच दिवस होता. आजच्या पेपरमध्ये काय प्रश्न विचारण्यात आले ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक देखील तुम्ही करू शकता आणि जर तुम्हाला ही PDF हवी असेल तर ती मी टेलिग्रामला टाकलेली आहे. टेलिग्राममधून तुम्ही हे डाउनलोड करू शकता, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, पेपरची लेवल जर आपण पाहिली तर तो मॉडरेट स्वरूपाचा पेपर होता असं विद्यार्थ्यांचं सांगणं आहे. जे प्रश्न माझ्यापर्यंत आले ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. ॲक्युरेट प्रश्न असेच असतील असं नाही, यामध्ये बदल हा असू शकतो. जेव्हा आपल्या रिस्पॉन्स शीट येतील त्यावेळेस मात्र आपण निश्चितपणे सांगू शकतो की कोणता प्रश्न आला होता. आणखी दुसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे काय की जो त्यांनी सिलेबस मेन्शन केलेला आहे, आतापर्यंत TCSचं कसं होतं, IBPS जी कंपनी आहे ती मात्र जे सिलेबसमध्ये आहे तेच विचारत होती, पण TCS आपल्याला पॅटर्न जो आहे तो बदलताना दिसते, म्हणजे सिलेबसमध्ये देतात आणि त्यापेक्षा प्रश्न विचारतात तर वेगळे टॉपिक त्यामध्ये दिसत होते. पण या पेपरमध्ये काय झालेलं आहे, जो तुमच्या सिलेबसमध्ये टॉपिक आहे इव्हन कायद्याचा सुद्धा त्यावर प्रश्न आलेले दिसतात. जो त्यांनी पेपर पॅटर्न दिला तो ॲक्युरेट फॉलो केलेला आहे आणि जे जे सब टॉपिक त्यांनी दिलेले आहेत त्यावर सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत. म्हणून तुमचा जो डिटेलमध्ये सिलेबस आहे त्यावरही आपण व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याची PDF सुद्धा टेलिग्रामला मी टाकलेली आहे. त्या तुमच्या सिलेबसमधल्या टॉपिकचे आणि सब टॉपिकचे पॉईंट एकदा वाचून घ्या आणि त्या टॉपिकला तुम्ही रिव्हिजन करून जा, कारण की पूर्ण पेपर जो आहे तो सिलेबसला धरूनच त्यांनी तयार केला. आता जाऊया आपण आपल्या प्रश्नांकडे. तर पहिलाच प्रश्न आहे, संविधानाच्या कोणत्या कलमा अंतर्गत 14 वर्षाखालील बालकांना कारखान्यात व धोकादायक ठिकाणी काम करण्यास बंदी आहे? आता हा प्रश्न राज्यशास्त्राशी संबंधित आहे आणि तोही आहे आपला संविधानावर आधारित. इथे काय विचारलं की कलम कोणत्या कलमांतर्गत 14 वर्षाखालील बालकांना कारखान्यात किंवा धोकादायक ठिकाणी काम करण्यास मनाई आहे? तर हे कलम आहे मूलभूत हक्कांचं, जे 24 मध्ये दिलेलं आहे. मूलभूत हक्क जे आहेत आपल्या राज्यघटनेतील 12 पासून स्टार्ट होतात, 12 ते 35 दरम्यान या ठिकाणी आपल्या राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्क आहे आणि त्यामधील आपल्याला 24 कलम विचारलेलं दिसते. आता हे बांधकामाशी संबंधितच का विचारलं किंवा कारखान्यासंबंधित का विचारलं, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे जर आपण ऍक्टचा विचार केला तर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकचा पेपर होता आणि त्याचबरोबर काय झालेलं आहे, जवळपास जे प्रश्न आहेत ते बांधकाम संदर्भात असो, कारण की जे बालक आहेत ते आपल्याला बांधकामाच्या ठिकाणीच कामाला दिसतात, शक्यतोवर इतर ठिकाणी सुद्धा असतात कारखान्या वगैरेमध्ये, पण आता कारखान्यांसाठी कंपनीसाठी रेग्युलेशन्स आलेले आहेत त्यामुळे तिथे तर मात्र असं आपल्याला आढळत नाही. मात्र बांधकामाची जी ठिकाणं असतात तिथे आपल्याला लहान बालके सुद्धा काम करताना दिसतात, ते अनऑथराइज कर्मचारी असल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला असे प्रकार घडताना दिसतात. हे झालं. दुसरं, यामध्ये जर आपण पाहिलं ऍक्टवर आलेले प्रश्न तर ते सुद्धा बांधकामाशी संबंधित होते, म्हणजे सहसा ज्या जुन्या बिल्डिंग पाडण्यासंदर्भात असो किंवा व्यवस्थापनासंदर्भात असो, तर यामधून काऊन टॉपिक विचारले, कारण की जो ऍक्ट आहे तुमचा तो खूप मोठा ऍक्ट आहे, त्यामध्ये भरपूर साऱ्या कलमा आहेत आणि ज्या कलमा इंजिनियरसाठी महत्त्वाच्या असतात, विशेषतः स्थापत्य अभियांत्रिकीसाठी, तर त्या यांनी विचारलेल्या दिसतात. म्हणून तुम्ही कोणत्या पदासाठी फॉर्म भरलाय हे सुद्धा महत्त्वाचं आहे आणि तुम्ही ज्या पदासाठी अर्ज भरलाय, ज्या तुमच्या कामाच्या जबाबदाऱ्या राहतील त्या संदर्भात तुम्ही ऍक्टची माहिती वाचून जा, कारण की त्यावरच तुमचा भर असू शकतो. आता पहा, इथे पहिला प्रश्न जर आपण पाहिला तर तो होता राज्यशास्त्राचा संविधानाच्या संदर्भात. 12 ते 35 मध्ये मूलभूत हक्क आहेत आपले. एकूण हक्क किती आहेत आपल्याला? 6 आहेत. पूर्वी संपत्तीचा अधिकार होता, मात्र तो घटना दुरुस्ती करून यामधून काढून टाकण्यात आलेला आहे. सध्या आपल्याला कलम विचारलं 24, तर 24 हे जे आहे हे आहे 14 वर्षाखालील बालकांना काम करण्यास मनाईच्या संदर्भात. आता पहा, पुढील प्रश्न आहे, इथे आपण डिटेलमध्ये बघणार नाही आहोत, कारण की ऑलरेडी आपला जो आहे पेपर जवळ झालेला आहे, तुम्हाला तुमची रिव्हिजन वगैरे करणं महत्त्वाचं आहे, ना की डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन बघणं. आता पहा, पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी लोकमान्य टिळकांचे कोणते वृत्तपत्र होते? आता हा जो प्रश्न आहे तो डिपेंड राहणार आहे पूर्णतः ऑप्शनवर, की ऑप्शन काय काय होते. त्यांचं केसरी सुद्धा होतं, त्यांनी मराठा सुद्धा सुरू केलेलं होतं. यापैकी संपादक जर विचारले तर आपल्याला माहितीच आहे की हे जे आहेत स्वतः मराठाचे संपादक होते आणि मराठा हे वृत्तपत्र इंग्रजी भाषेमधून येत होतं आणि केसरी जे होतं ते मराठीमधून येत होतं. नंतर पहा, पुढे जर आपण पाहिलं, सध्या मुंबईचे पोलीस कमिशनर कोण आहेत? आपल्याला चालू घडामोडी सुद्धा करायचे आहे, चालू घडामोडीवर सुद्धा त्यांनी प्रश्न विचारलेले दिसतात. नंतर पहा, पुढील प्रश्न आहे, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना किती रक्कम प्रदान करण्यात येते? या ठिकाणी आपण उत्तर बघणार नाही आहोत. बरेच विद्यार्थी विचारतात की याची उत्तरे वगैरे काय, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुमचा अभ्यास जो झालेला आहे, आता हाच प्रश्न रिपीट होईल का? असं नाही, हा प्रश्न रिपीट होणार नाही, पण याच्यासारखे इतर प्रश्न रिपीट होऊ शकतात. या प्रश्नावरून फक्त तुम्हाला एक अंदाज येतो की नेमकं परीक्षेमध्ये काय विचारलं जात आहे आणि तुम्ही काय वाचून गेलं पाहिजे, याचा तुम्हाला अंदाज येण्यासाठी इथे आपण प्रश्न बघतोय. हे प्रश्न तुम्ही एकदा वाचा, कोणत्या टॉपिकवर प्रश्न आले ते पहा आणि तो संपूर्ण टॉपिक तुम्ही वाचून काढा, ना की फक्त प्रश्नाचं उत्तर जाणून घ्या, कारण की एका प्रश्नाचं उत्तर जाणून घेतल्याने तुम्हाला परीक्षेमध्ये हा प्रश्नच येणार नाही आणि त्याचं एक्झॅक्ट उत्तर तुम्हाला जर माहीत असलं तरीही उपयोग नाही, कारण की रिपीट प्रश्न मात्र होणार नाही. जो टॉपिक आहे तो तुम्ही व्यवस्थित वाचा, त्याच्याशी रिलेटेड इतर टॉपिक जे आहे ते तुम्ही वाचा, नक्कीच तुम्हाला त्याचा परीक्षेमध्ये बेनिफिट होऊ शकतो. नंतर पहा, हार्ट लॅम्प पुस्तकाचे लेखक कोण आहे? का प्रश्न आला? कारण की या पुस्तकाला बुकर पुरस्कार मिळालेला आहे. आता ज्या ज्या पुस्तकांना पुरस्कार मिळालेले आहेत ते सर्व चर्चेतील पुस्तकं होते आणि त्यावरच आधारित प्रश्न आपल्याला दिसतात. हार्ट लॅम्प पुस्तकाबाबत जी काही संपूर्ण माहिती आहे ती अगोदरच मी तुम्हाला आपल्या टेलिग्रामच्या माध्यमातून दिली होती आणि तुम्ही ती वाचली सुद्धा असेल. विविध न्यूजपेपरमध्ये आर्टिकल सुद्धा प्रसिद्ध करण्यात आले होते. एखादा मुद्दा जर चर्चेत असेल आणि त्यावर आर्टिकल येत असतील वारंवार तर नक्कीच त्यावर प्रश्न बनू शकतो. नंतर पहा, पुढे जर आपण पाहिलं, लोकसंख्या जर 6 ते 12 लाखाच्या दरम्यान असेल तर सदस्य संख्येचा अनुपात किती असतो किंवा किती सदस्य असतात? तुमच्या महानगरपालिका ऍक्ट संदर्भात हा प्रश्न आहे. तर या ऍक्ट संदर्भात सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जात आहे, तो ऍक्ट सुद्धा तुम्ही एकदा वाचून जा. इथे काय विचारलं त्यांनी की लोकसंख्या 6 ते 12च्या दरम्यान किती संख्या आहे, तर कलम जी 5 आहे ऍक्टची, त्या 5 मध्ये सर्वात प्रथम तुमची सदस्य संख्या दिलेली आहे आणि तो अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे. ज्या महत्त्वाच्या कलम आहेत त्या तुम्हाला वाचूनच जायचे आहे आणि कलम 5 मध्ये इथे रचना त्यांनी स्पष्ट केलेली आहे, ती मी ग्रुपला टाकून देईल, एकदा तुम्ही वाचून घ्या. नंतर पहा, पुढील प्रश्न जर आपण पाहिला, महानगरपालिका अधिनियममध्ये कोणत्या कलमात जुनी इमारत पाडण्यासंदर्भात माहिती आहे का?
कारण की हा पेपर जो होता तो स्थापत्याचा होता, म्हणूनच आपल्याला जुनी इमारती पाडण्यासंदर्भात कलम विचारलेलं दिसते. 263 पासून जर पुढे पाहिलं तुम्ही डिटेलमध्ये तर तिथे त्यांनी ही माहिती दिलेली आहे. नंतर मुख्य लेखापरीक्षक खात्यांची तपासणी कोणत्या कालावधीत करत असतात, किंवा काही जणांचं असं म्हणणं होतं की अहवालासंदर्भात प्रश्न होता, आता नेमका प्रश्न कोणता होता? तर पहा इथे त्यांनी काय विचारलं, खात्यांची तपासणी कोणत्या कालावधीत करत असतात, तर ते दर आठवड्याला करत असतात. हा जो टायमिंग आहे तो सुद्धा महत्त्वाचा आहे. आता हे तुम्हाला एकदम डिटेलमध्ये जर तुम्ही वाचत गेले तर नक्कीच यामध्ये तुमचा वेळ जाऊ शकतो. एकदा काय करा, तुम्ही ज्या पदासाठी फॉर्म भरलाय त्या पदाशी संबंधित ज्या जबाबदाऱ्या असतील त्या संबंधित असणारे कलम फक्त वाचून जा, कारण की तो कायदा खूप मोठा आहे आणि एवढं डिटेलमध्ये तुम्ही आता सध्या तरी करू शकणार नाही, मात्र त्याला तुम्ही ओव्हरलुक करून जाऊ शकता. नंतर पहा, मालमत्ता कर कमी किंवा जास्त करण्याचा अधिकार कोणाला असतो? पुढील प्रश्न आहे, पर्यावरणाची हानी झाल्यास त्या संदर्भात कोणती तरतूद आहे? तरतुदी सुद्धा विचारलेल्या आहेत, आपल्याला कलमा सुद्धा विचारलेल्या दिसतात. नंतर पहा, व्याकरण जर आपण पाहिलं, मराठी व्याकरण या ठिकाणी आपण बघतोय, व्याकरण रिपीट झालेलं आहे. इथे तुम्ही मराठी व्याकरण असं करा. उतार्यावर आधारित प्रश्न आहे, म्हणजे पॅसेज आहे आपल्याला. शब्द समूहाबद्दल एक शब्द असा प्रश्न आहे. समानार्थी शब्दावर आधारित प्रश्न आहेत, विरुद्धार्थीवर प्रश्न आहेत, म्हणीवर प्रश्न आहेत, समास यावर आधारित आपल्याला प्रश्न दिसतात. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जवळपास जे आपले TCS चे कॉमन टॉपिक असतात त्यावरच इथे प्रश्न विचारलेले आहेत. नंतर पहा पुढील प्रश्न जर पाहिलं इंग्लिश ग्रामरचे, तर इंग्लिश ग्रामरवर पॅसेजवर प्रश्न आहेत, सिनोनिम्स आहेत, अँटोनिम्स आहेत, वन वर्ड सबस्टिट्यूट आहेत, पॅराजंबल आहे, टेन्स आहे, सेंटेन्स स्ट्रक्चर आहे, प्रोवर्स आहे इत्यादी टॉपिकवर प्रश्न आपल्याला विचारलेले दिसतात. नंतर मॅथ आणि रिझनिंग जर आपण पाहिलं तर सिम्प्लिफिकेशन जे की TCS विचारते म्हणजे विचारते, आणि याही पेपरमध्ये सिम्प्लिफिकेशन विचारलेलं आहे. कोडिंग डिकोडिंग आहे, डायरेक्शन आहे, ॲव्हरेज आहे, ऑडमॅन आउट आहे, नंतर ब्लड रिलेशन आहे आणि चार्ट आहे. चार्ट जो आहे तो तुम्हाला दोन्ही स्वरूपाचा त्यांनी विचारलेला दिसतो. तर पहा इथे आपण जे काही आतापर्यंत प्रश्न आलेले आहेत ते सर्व प्रश्न जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला पेपर कसा वाटला तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तुमचा पेपर झाला असेल तर तुम्हाला कोणते प्रश्न आले तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर तुमचा पेपर उद्या किंवा परवामध्ये असेल तर नक्कीच या प्रश्नांचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. टॉपिक जो आहे तो त्यांनी सिलेबसला धरूनच हा पेपर तयार केलेला दिसतो, म्हणून तुमच्या सिलेबसमध्ये जे जे टॉपिक्स आहेत ते तुम्ही एकदा वाचून जा. वृत्तपत्राची माहिती असो किंवा जी पुरस्काराची माहिती आहे ती ऑलरेडी मी ग्रुपला टाकलेली आहे आणि या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते विचारू शकता. ही जी PDF आहे ही सुद्धा टेलिग्रामला तुम्हाला मिळून जाईल, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.